बहीण पालुके बैसली तुझी चंदनाची पालुकी गो तू भांडुप गावाची पालखी तुझ्या मालाची आणि तुझ्या ग सौभाग्याची बाई बाई आय माऊलीचा.
जय Ekvira मंडळी, नमस्कार. आपलं स्वागत आहे आपल्या UranchaaViren या चॅनलवर. आणि आज भांडूप गावात प्रख्यात गायक म्हणजेच मकरंद दादूस, Makrand Bankotkar हा दादूस येणार आहे. तर मकरंद दादूसने आई एकवीरेची मस्त अशी स्तुती गायलेली आहे. ती स्तुती या व्हिडिओमार्फत दाखवण्याचा प्रयत्न असणार आहे. चला तर करूया व्हिडिओला सुरुवात.
पांडवांची बहीण ग पांडवांची बहीण ना बहीण पालुके बैसली ग बहीण पालुके बैसली ग चालली मिरवित ये मिरावीत गो मिरवित ये मिरवित गो चालली करल्याच्या वाटाला गो लोणावल्या घाटाला गो आय तू भांडुप गावाची गो आय तू भांडुप गावाची गो आय तू गालामध्ये असलीस गो गालामध्ये असलीस गो नाकी घातलीस मोतियाची नथ गो नाकी घातलीस मोतियाची नथ नथ काय नाकाला शोभली गो नाकाला शोभली गो कपाली कुंकवाचा टिला कपाली कुंकवाचा टिला गटीला तुझ्या ग सौभाग्याचा ग तुझ्या ग सौभाग्याचा ग डोई घातलीस आबोलीची येणी डोई घातली शेवदतीची येणी गो येणी तुझ्याच काय डोई लागो तुझ्याच काय डोई लागो गली घातलास मकमाली चारू अंगाली घातलास मकमाली चारू गोर काय गल्याला शोभ लागो गल्याला शोभ लागो आय तू खुशीनी नाचलीस गो खुशीनी नाचलीस नॉय तू पालुके बैसलीस गो पालुके बैसलीस आय माऊलीचा.
एक मिनिट आहे ना. पुढे चला.
आय माऊलीचा, आय भवानीचा, छत्रपती शिवाजी महाराज की, अन आय तुझी चंदनाची Palakhi गो, आय तुझी चंदनाची Palakhi गो, Palakhi भांडूप गावाची गो, भांडूप गावाची ना Palakhi भांडूप गावाची गो, भांडूप गावाची गो. आय तू पालुक्या बसलीस गो, आय तू पालुक्या बसलीस, आय तू सोन्यानं सजलीस गो, सोन्यानं सजलीस, आय तू सोन्यानं सजलीस गो, सोन्यानं सजलीस गो. आय तू निघाली यात्रेला गो, आय तू निघाली तालुक्याला, चालीस काळ्याच्या वाटाला गो, काळ्याच्या वाटाला गो, चालीस लोणावले वाटाला गो, लोणावल्या वाटाला गो, चालीस कंडाले घाटाला गो, चालीस कंडाले घाटाला. आय तू Ekvira नावाची गो, Ekvira नावाची, आय तू सुवर्ण सोन्याची गो, सुवर्ण सोन्याची, आय तू शिनगारू भरलीस गो, आय तू शिनगारू भरली, नाकी घातली मोतियाची न तू ग, मोतियाची न तो नात काय नाकाला शोभली गो, नात काय नाकाला शोभली, आय तुला शोभुनिया गेली गो, शोभुनिया गेली, आय तू पांडवांची बहीण ग, बांधवाची बहीण, आय तू सजूनी बैसलीस गो, आय तू नटूनी बैसलीस, बसलीस चंदनाच्या पालखेत ग, चंदनाच्या पालखेत, चालीस चालत पायी पायी ग, चालत पायी पायी, साथी घेतीस गावदेवी बहिणीला, सांगती घेतीस गावदेवी बहिणीला, सांगती घेतास कालाचा काल भैरव ग, कालाचा काल भैरव, आय तुझे मोठे ये मानाचा गो, साथीचा बंधव, गाली घातलास कमालाचा रू, घातली शेवदातीची येणी, डोई घातली शेवदातीची येणी, येणी तुझ्या गत भाग्याची गो, तुझे गस भाग्याची आय तुला शोभुनिया गेली गो, शोभुनिया गेली आई माऊलीचा. पांचाली पांडुकली वाड्याला गो, पांडुकली वाड्याला, पांचाली पांडुकली वाड्याला ग, पांडुकली वाड्याला ग, तू सत्वाची माऊली बाय, तू Ekvira माऊली, आय तू पाची पांडवाची गो, धर्मा पांडवाची, आय तू रातीला निघालीस बाय, तू रातीला निघालीस, आय तू फेऱ्याला निघालीस गो, फेऱ्याला निघालीस, आय तू फेऱ्याला निघालीस गो, फेऱ्याला निघालीस, चालीस चालत पायी पायी गो, चालीस चालत पायी पायी, चालीस रोडवऱ्या वाटाली गो, काळ्याच्या वाटाली, चालीस कंटाळे गाठाली गो, कंटाळे गाठाली, संगीताची सिंदुरा बावनवाला, संगीताची सिंदुरा बावनवाला, संगीताची जोगेश्वरी बाई गो, जोगेश्वरी बाई संगीताची जोगेश्वरी बाई गो, जोगेश्वरी बाई आय तू माझ्या मोठे मानाची गो, मोठे मानाची आई माऊलीचा आईचा.